नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे झोपेवरही गुणकारी अश्वगंधा वनस्पती. भारत व दक्षिण आफ्रिकेच्या काही भागामध्ये आढळणाऱ्या अश्वगंधामध्ये विशेषतः विथॅनोलाइड्स, सॅपोनिन्स व अल्कलॉइड्स या घटकांचा समावेश होतो. आयुर्वेदात अश्वगंधाचा वापर ताण कमी करण्यासाठी, झोप सुधारण्यासाठी व शरीराला सामर्थ्य देण्यासाठी केला जातो. ताण व झोप याचा संबंध समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा शरीर सतत तणावाखाली असते, तेव्हा कॉर्टिसोल नावाचे हार्मोन्स अधिक प्रमाणामध्ये स्त्रवते. या वाढलेल्या हार्मोन्समुळे मन अस्वस्थ होते, झोप येण्यास अडथळा निर्माण होतो किंवा वारंवार झोपमोड होते. त्यामुळे निद्रानाश, थकवा व बेचैनी वाढते. अशा परिस्थितीत अश्वगंधाचे सेवन अतिशय उपयुक्त ठरते. यातील गुणकारी घटक कॉर्टिसोलचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करतात आणि मनाला शांतता मिळवून देतात. परिणामी गाढ झोप लागते व झोपेची गुणवत्ता सुधारते. क्युरियस आणि इतर संशोधनात असे दिसून आलेले आहे की अश्वगंधा शरीराला ताणाशी लढण्यासाठी सक्षम करते व मनात शांततेची भावना निर्माण करते. प्लॉस वन या नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासात सहभागी झालेल्या व्यक्तींनी अश्वगंधा सेवनानंतर झोपेची गुणवत्ता व दैनंदिन आरोग्य सुधारल्याचे सांगितलेले आहे. त्यांच्यात निद्रानाशाचे प्रमाण कमी झाले व दिवसभराचा थकवा कमी जाणवला. आणखी एका अभ्यासात झोप येण्यास लागणारा वेळही कमी झाल्याचे दिसले. अश्वगंधाचे फायदे अनेक असले तरी कोणत्याही स्थितीमध्ये तिचे सेवन करण्यापूर्वी वैद्यांचा, तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण निद्रानाशावरील गोळ्या किंवा थायरॉइडच्या औषधासोबत तिचा परस्पर परिणाम होऊ शकतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.